अ, नमस्कार, मी कविता सतीश खराडे, अ, तळेगाव दाभाडे नगरपालिकेतील लोकमान्य टिळक प्राथमिक शाळा क्रमांक तीन या ठिकाणी मी एक प्राथमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहे. तर आज आमच्या शाळेमध्ये हे अ, जो शैक्षणिक दानशूर हा एक शैक्षणिक चित्रपट अ, मुलांना दाखवण्यात आला, तर तो खरंच चित्रपट खूप छान होता आणि तो आमच्या मुलांनाही खूप आवडला. आवडला ना? हो, सगळ्यांना खूप आवडला. तर याच चित्रपटामधून आनापान हे मेडिटेशन खूप आवडलं मलाही. मी तर म्हणणे वैयक्तिक मी हे हे उद्यापासून स्टार्ट करेल, कारण अ, दैनंदिन जीवनामध्ये येणारा जो स्ट्रेस आहे, जी दिवसेंदिवस कमी होत चाललेली एकाग्रता आहे, तर त्यासाठी खरंच हे मेडिटेशन खरंच खूप उपयोगी आहे. आणि आमची मु आमच्या मुलांनाही ठरवलं आहे की तेही हे दोन टाईम नियमित हे योगासनं करतील आणि खरंच त्यांची एकाग्रता खरंच खूप छान होईल. तुम्ही आम्हाला हा चित्रपट दाखवला त्यासाठी खरंच खूप छान. आणि मी असं म्हणेन की अ, सगळ्यांनी हा चित्रपट आवर्जून पाहावा, कारण एकाग्रता वाढवण्यासाठी सगळ्या शाळेतल्या शिक्षकांनी हा चित्रपट आवर्जून, विद्यार्थ्यांनी आवर्जून पाहावा, याचा खरंच खूप छान उपयोग होईल.
सगळ्या शाळेतल्या.
धन्यवाद.
फार फार धन्यवाद.